मित्रांनो, आजचा हा शुभ दिवस. जर तुमचं मन अस्थिर असेल, जर आयुष्यात काहीतरी चुकतंय असं वाटत असेल, तर हा अध्याय तुम्ही दुर्लक्ष करून चालणार नाही. कारण जो भक्त हा अध्याय श्रद्धेने ऐकतो त्याच्या आयुष्यात श्रीपाद श्रीवल्लभ स्वतः उतरतात. उपवास करणे शक्य नसेल, देवाला नैवेद्य दाखवणे शक्य नसेल, तरीही हा अध्याय ऐका. कारण हे शब्द केवळ कथा नाहीयेत, हे शब्द आहेत श्रीपाद प्रभूंच्या करुणेचे, त्यांच्या कृपापाताचा अनुभव देणारे आहेत. जेव्हा मनात विश्वास हरवतो तेव्हा श्रीपाद प्रभूंचं नाव म्हणजेच आधार. जेव्हा परिस्थिती हातातून निसटते तेव्हा दिगंबरा हा शब्द म्हणजेच दिशा. मित्रांनो, आजचा अध्याय सुरू करण्याआधी एक क्षण थांबा, डोळे मिटा आणि मनात म्हणा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. त्या क्षणी तुम्हाला जाणवेल एक दिव्य शांती तुमच्यावर उतरते आहे. जणू काही काळोख्या खोलीत एक दिवा लावला गेलाय. तो दिवा म्हणजेच श्रद्धा आणि ती ज्योत म्हणजेच श्रीपाद श्रीवल्लभांची कृपा. श्रीपाद श्रीवल्लभ कोण आहेत हे जाणून घेणं म्हणजे जीवनाचं रहस्य उलगडणं आहे. ते केवळ दत्तावतार नाहीत, ते कृपावतार आहेत. ज्यांचं स्मरण जिथं होतं तिथं दारिद्र्य, दुःख, व्याधी हे सर्व नाहीसं होतं. या अध्यायात तुम्ही जे ऐकणार आहात ते फक्त कथा नाही, ते अनुभूतीचा प्रवास आहे. हा अध्याय म्हणजे भक्तीचा पूल आहे जो तुम्हाला तुमच्या गुरुपर्यंत नेतो. म्हणून या क्षणी स्वतःला पूर्णपणे या आवाजात, या अध्यायात विसर्जित करा. कारण पुढील काही क्षणांत तुम्ही अनुभवणार आहात श्रीपाद प्रभूंची अद्भुत कृपा, ज्यामुळे तुम्ही रडाल, पण त्या रडण्यातच मुक्ती सापडेल. भक्तांनो, प्रत्येक अध्यायाच्या सुरुवातीला एक आशीर्वाद लपलेला असतो. तो आशीर्वाद तुम्हाला मिळतो, फक्त एकच अट आहे, श्रद्धेने ऐका. श्रीपाद प्रभूंचं नाव घेऊन जे काही सुरू होतं ते शेवटी यशस्वीच होतं. मग ते साधना असो, सेवा असो किंवा आयुष्याचा संघर्ष असो. म्हणून या अध्यायाच्या प्रारंभी आपण सर्व मिळून एकच प्रार्थना करू. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, कर माझ्या मस्तकावर, दे तुझी कृपा अमोघ अपारा. हे उच्चारताच तुमच्या घरात, तुमच्या मनात, तुमच्या जीवनात श्रीपाद श्रीवल्लभांचा प्रकाश पसरू लागतो. मित्रांनो, प्रभूंच्या भक्ती प्रसारासाठी आत्ताच हा संदेश जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्रीपाद प्रसन्नचा जयघोष करायला सुरुवात करा.
श्री गुरुवे नमः. श्रीपादराजशरणं प्रपद्ये.
अध्याय 12. कुलशेखर वृत्तांत. श्री सुब्बय्या श्रेष्ठी कितीतरी नवीन विषय सहजपणे समजावून सांगत. त्यांच्या सांगण्याने ऐकणाऱ्यांचा आत्मविकास होत असे. ते सांगत असत की श्रीपाद वल्लभ साक्षात व्यंकटेश्वर स्वामीच आहेत. कलियुगात तेच कल्की अवतार धारण करणार आहेत. साधारणपणे कालगणनेनुसार कलियुगात 4,32,000 वर्षे आहेत. परंतु सांद्र सिंधू वेदाप्रमाणे कलियुगात 5000 वर्षाचा काळ लोटल्यावर सामान्य प्रलय होऊन सत्ययुगाची स्थापना होईल. या संबंधात ब्राह्मणांनी सांगितलेली माहिती श्रेष्ठींनी सांगितलेल्या माहितीपेक्षा निराळीच होती. श्वासाचा आयुष्याशी संबंध. कलियुगामध्ये कलीची अतःदेशा 5000 वर्षात संपते. त्यानंतर थोडा काळ संधिकाळ असतो. त्यानंतर कलियुगात सत्ययुगाची अंतर्दशा प्रारंभ होते. कलियुगात एकूण 4,32,000 वर्षाचा काळ असला तरी अंतर्दशा, सूक्ष्मदशा, विदशा इत्यादी असतात. हा योगशास्त्र समजणाऱ्यांना कळण्यासारखा विषय आहे. ब्रह्मदेवाने प्रत्येकाला 120 वर्ष आयुष्यमान दिले आहे. परंतु प्रत्येक व्यक्ती 120 वर्ष जगेलच असे नाही. 120 वर्षात किती श्वास प्रश्वास सामान्य स्थितीमध्ये घेऊ शकतो तेवढे श्वासप्रश्वास दिले आहेत. मन चंचल असणारे, रागेट स्वभावाचे, घाईघाईने धावणारे, सदैव दुःखात अथवा उदास असणारे, दुष्टपणाने वागणारे लोक आपला श्वास कमी वेळात संपवून टाकतात. सर्वात कमी श्वास प्रश्वास घेऊन कासव 300 वर्षे जगतो. अत्यंत चंचल स्वभावाचे माकड अल्पकाळात जिवंत राहते. श्वास प्रश्वास घेताना आपली सर्व इंटिहे चांगल्या अवस्थेत असावयाच हवी. योगीजन वायूचे कुंभक करून श्वास शरीराच्या आतील भागात फिरत राहील असे करतात. यामुळे कितीतरी श्वास शिल्लक राहून ते दीर्घकाळापर्यंत जीवित राहतात. मनुष्याच्या शरीरात जीवाणू परिणाम क्रमाप्रमाणे बदलतात. श्रीपाद चरित्रामृताचा पारायणाचे फल. 10 वर्षापूर्वी असलेले शरीर आतासारखे नसते. जुन्या जीवाणूंच्या ठिकाणी नवीन जीवाणू जन्म घेतात. नवीन शरीर आग जन्मतो त्याप्रमाणे प्राणशक्तीसुद्धा अनेक बदलातून जात असते. जीवनदायक नवीन प्राणशक्ती निर्माण होते. रोगट जुनी प्राणशक्ती नाश पावते. त्याचप्रमाणे मानसिक शक्तीसुद्धा अनेक बदलातून जात असते. जुने भाव बदलून नष्ट होऊन नवीन भाव निर्माण होतात. नवीन जन्मलेल्या मानसिक गोष्टीमध्ये दैवी शक्ती, देवी कृपा प्राप्त करण्याचे सामर्थ्य असते. त्याद्वारे मन, प्राण आणि शरीर शुद्ध होऊ लागते. श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृतासारखे ग्रंथ साक्षात परमेश्वर स्वरूप आहेत. या ग्रंथातील प्रत्येक अक्षरामध्ये सिद्धशक्ती, योगशक्ती अंतर्निहित असते.
असे ग्रंथ मानसिक रीतीने, वाचिक रीतीने अथवा मानसवाचिक दोन्हींमध्ये समन्वय होऊन पठन केल्याने श्रीपाद प्रभूंचे दिव्य मानस चैतन्य आकर्षित होते. ग्रंथाचे पारायण करणाऱ्या भक्तांचे शारीरिक, मानसिक, प्राण, रुग्ण, बाधा, कष्ट या संबंधित समस्त स्पंदने श्रीपद प्रभूंच्या मानसिक चैतन्यात विलीन होतात. तेथे ते शुद्ध होऊन दिव्य अनुग्रहपूरित स्पंदनांच्या रूपाने साधकाकडे परत येतात. अशा परिस्थितीमध्ये साधकाला इह परसुखाची प्राप्ती होते. सत्पुरुषांना अन्नदान केल्याचे फल. ग्रंथाचे पारायण केल्यावर कमीत कमी 11 सत्पुरुषांना जेवू घालावे अथवा त्याच्या खर्चाएवढी रक्कम दत्तक्षेत्रामध्ये दान करावी. सत्पुरुषांना भोजन दिल्याने साधकाला आयुष्य लाभते. त्याला अजून थोड्या काळापर्यंत पुरणारे अन्नधान्य अव्यक्त रूपात उद्भवते. एवढेच नाही तर सत्पुरुष संतुष्ट झाल्यावर शांती, पुष्टी, तुष्टी, ऐश्वर्या इत्यादींच्या संबंधातील भोग योगाच्या स्पंदनाचा अव्यक्तपणे उद्भव होतो. कालांतराने अव्यक्त अवस्थातील बीजे व्यक्त स्थितीमध्ये अंकुरित होऊन महावृक्षांमध्ये विराजित होतात. वनवासात असताना द्रौपदीकडून अन्नाचा एक कण स्वीकारून श्रीकृष्ण परमात्म्याने दुर्वासा महर्षी आणि त्यांच्या 10,000 शिष्यांना पोटभर जेवण दिले. श्रीगुरूंना श्रद्धाभावाने समर्पित होऊन समस्त अव्यक्तातील
बीजरूपात असणारे, कालांतराने व्यक्तस्थितीत साधकाला हवे असलेले समस्त भोगभाग्य प्रसादारूपाने प्राप्त होतात. सांदीपनी ऋषींच्या आश्रमात विद्याग्रहण करण्यासाठी राहिले असताना श्रीकृष्ण आणि सुदामा एकदा दर्भ तोडून आणण्यासाठी वनात गेले. श्रीकृष्ण थकल्यामुळे सुदामाच्या मांडीवर डोके ठेवून ते थोडा वेळ निद्रिस्त झाले. सुदामाला भूक लागली होती. गुरुमालेने दोघांसाठी थोडे पोहे दिले होते. ते ती श्रीकृष्णास न सांगता एकटाच खाऊ लागला. झोपेचे सोंग पेललेले झोपेतून उठल्याप्रमाणे आव आणून म्हणाले, सुदामा, भूक लागली आहे, परून येताना गुरुमाऊलीने मुलांना भूक लागेल म्हणून काहीतरी खायला दिले का? सुदामाने नाही म्हटली. श्रीकृष्ण सुदामाला म्हणाले, तू काहीतरी खात असल्यासारखे वाटले मला. सुदामा म्हणाला, मी विष्णू सहस्रनाम म्हणतो आहे. श्रीकृष्ण म्हणाले, ओहो, असे काय? मला एक स्वप्न पडले की आपणा दोघांसाठी गुरुमाऊलीने पोहे दिले, ते तू मला न देता एकटाच खात आहेस. एवढ्यात सुदामा म्हणाला, श्रीकृष्ण, आतल्यास ना, त्यातून दुपारची वेळ, यावेळी पडलेल्या स्वप्नाचे काही फळ नसते असे शास्त्र सांगते. श्रीकृष्ण स्मितहास्य करून गप्प राहिले. कालांतराने सुदामा गरीब होऊन अत्यंत भाग्यहीन झाला.
त्याने आपले कष्ट नाहीसे करण्यासाठी कितीतरी वेळा विष्णू सहस्रनामाचे पठण केले, परंतु काही विशेष फायदा झाला नाही. शेवटी श्रीकृष्णाचा अनुग्रह झाला. त्याने सुदामाने आणलेले पोहे खाल्ले आणि त्याला विशेष अशा राज्यवैभवाचा प्रसाद दिला. श्रीकृष्णाने सुदामाच्या मांडीवर डोके ठेवून थोडा वेळ विश्रांती घेतली होती. त्याचीच परतफेड म्हणूनच सुदामाला आपल्या मांडीवर झोपवून त्याच्या पायातील काटे काढून त्याचे पाय दाबून दिले. कर्मसूत्र किती गूढाने कार्य करते हे प्रभूजी याद्वारे सूचित केले. मल्लयुद्धात प्रवीण असणाऱ्याचा गर्वहरण. श्रीपाद प्रभू 4 वर्षाचे असताना पीठिकापुरममध्ये मल्याल देशातील एक मल्ल आला. त्याचे नाव कुलशेखर असे होते. तो सप्तगिरी बालालीचा आक्त होता. प्रत्येक राज्यातील मल्लयोद्ध्यांना जिंकून जयपताका घेऊन पीठिकापुरमला आला. पीठिकापुरमच्या मल्लयोद्ध्यांना आपण कुलशेखराकडून मार खाऊन अपमानित होणार असे निश्चित वाटत होते. त्या मल्लांपैकी काही जणांचा श्रीपाद प्रभूवर अढळ विश्वास होता. तेच आपणास या संकटातून सोडवतील या श्रद्धाभावाने ते श्रीपाद प्रभूंकडे गेले आणि शरणागती मागितली. श्रीपाद प्रभूंनी त्या सर्व मल्लांना अभयवचन दिले. पीठिकापुरममध्ये एक कुबडा युवक होता. तो 8 ठिकाणी वाकडा होता व अशक्त सुद्धा होता. तो काही काम करू शकत नव्हता. तरी त्याला श्रेष्ठींनी पगार देऊन ठेवून घेतले होते. तो श्रीपादाचा भक्त होता व सतत त्यांची आपली विकृती दूर करण्यासाठी प्रार्थना करीत असे. त्यावर श्रीपाद त्या युवकास भीमास म्हणाले, योग्य वेळ येताच मी तुझे काम करीन. श्रीपाद त्या मल्लांना म्हणाले, आपला भीम आहे ना, कुलशेखरासमोर जाण्यास तो योग्य आहे. भीमासारखे आपल्या पाठीशी असताना आपणास काय भय? भीमाची श्रीपाद प्रभूवर अढळ श्रद्धा होती. ठरल्याप्रमाणे भीम आणि कुलशेखराचे मल्लयुद्ध सुरू झाले. अनेक लोक हा अद्भुत सामना पाहण्यास जमा झाले. कुक्कुटेश्वराच्या मंदिरातील प्रांगणात मल्लयुद्ध सुरू झाले. कुलशेखराच्या प्रत्येक माराबरोबर भीमाचे शरीर बलवान होत होते. तो ज्या ठिकाणी भीमास मारित होता त्याच ठिकाणी तितक्याच जोरात त्याला भार लागत होता. कुलशेखर थकला. भीमाचे कुब्बड जाऊन तो बलवान झाला. कुलशेखर श्रीपाद प्रभूंना शरण आला. श्रीपाद प्रभू म्हणाले, कुलशेखरा, मानवी शरीरावर 108 मर्मस्थाने असतात. या सर्वाचे जाण तुला आहे. भीमाचा केवळ माझ्यावर विश्वास आहे. मीच त्याचा रक्षक आहे, हे ज्ञान त्याला आहे.
तू अहंकाराने फुगला आहेस. आजपासून भीमाची सारी दुर्बलता तुला देतो आहे. तुला अन्न वस्त्राला कमी पडणार नाही. तुझ्या शरीरातील प्राणशक्ती घेऊन भीम अत्यंत बलवान झाला आहे. तिरुपतीला असणारा मीच आहे. कुलशेखरला क्षणभर श्रीपादांनी श्री व्यंकटेश्वराच्या रूपात दर्शन देऊन कृतार्थ केले. श्रीपादांच्या लीला अचिंत्य आहेत. त्यांची करुणा प्राप्त करणे हाच आपल्यासाठी एक मार्ग आहे. श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार असो.